माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत कृषी दिनाचे औचित्य साधून ग्रामपंचायत कोहमारा तर्फे वृक्ष लागवड महोत्सव साजरा. ग्रामपंचायत कार्यालय कोहमारा तर्फे कृषी दिनाचे औचित्य साधून दिनांक पाच जुलै रोजी विविध ठिकाणी वृक्ष लागवड करून वृक्ष लागवड महाअभियान राबविण्यात आला. एक ग्रामस्थ एक झाड हरित वारसा हा संकल्प घेऊन बळीराजा कृषी दिनानिमित्त वृक्ष लागवड महाअभियानाचे आयोजन दिनांक पाच जुलै रोजी ग्रामपंचायत भवन कोहमारा येथे करण्यात आले. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत वृक्ष लागवड कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषद सदस्य कुमारी कविता रंगारी, निशा तुडासे, पंचायत समिती सभापती चेतन वडगाये, सदस्य शिवाजी गाणे, वन परिक्षेत्र अधिकारी मिथुन तरोणे, पोलीस उपनिरीक्षक झाले, कृषी सहाय्यक कुमारी गुज्जरकर, आरोग्य विभागाचे शेंडे, पोलीस कर्मचारी गुणवंत कटाने, सरपंच प्रतिभाताई भेंडारकर, उपसरपंच विलास वरकडे, पोलीस पाटील रेखा बडोले, सचिव कुमारी टी डी टेकाम, तलाठी बिसेन, तंटामुक्त समिती अध्यक्ष सुभाष बडोले तसेच इतर समित्यांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते व ग्रामस्थांच्या हस्ते ग्रामपंचायत भवन तसेच इतर ठिकाणी चिक्कू, बांबू, टर्मेलिया, मेहंदी, गुलाब, ऑस्ट्रेलिया पाम, गुलमोहर, नारळ, आवळा, चिंच, करंजी, सीसम, सेंदूर, जांभूळ, पिंपळ, अशोक, आंबा, पेरू, बहावा, जास्वंद, बदाम, शेवगा, सीताफळ, किनी, वड असे विविध प्रजातीच्या जवळपास तीनशे वृक्ष लागवड करण्यात आले. या वृक्ष लागवड कार्यक्रमाचे साक्षीदार म्हणून पर्यावरणपूरक गाव घडवण्यासाठी, संपूर्ण गाव हरित करण्यासाठी व एक इतिहास घडवण्यासाठी ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत पदाधिकारी, गावातील महिला बचत गट, ग्रामसंघ, वन हक्क समिती, तंटामुक्त समिती, पोलीस पाटील, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, जिल्हा परिषद शाळा, कृषक शाळा येथील शिक्षक व विद्यार्थी तसेच गावातील युवक व ग्रामस्थ यांनी विशेष हातभार लावले. तसेच माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत आठवड्याच्या दर रविवारला होणाऱ्या स्वच्छता मोहिमेत जास्तीत जास्त प्रमाणात सहभाग घेऊन गाव स्वच्छ आणि सुंदर करण्यास हातभार लावण्याचे आवाहन यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.